पण समाधानी नाहीत लोक. काय तुम्हीच काय, आमच्या सगळे सगळेच काय समाधानी नाही महाराज. आपण घर बांधलं म्हणजे सुखी झालो, त्या घरामध्ये झोप लागणे हे समाधान आहे काय. आणि म्हणून समाधान मग जे होतंय ते चांगल्यासाठी होत असते. जे जीवनात होतंय का ते चांगल्यासाठीच होत असते महाराज. हा, वाईटासाठी काही होत नसते महाराज. काही लोक म्हणतात जे देवाला दिलंय ते चांगलं दिलंय महाराज. हा, काय झालं राजाच्या राजवाड्यामध्ये महाराज, हा एक प्रधान आणि राजा वावरत असताना, राज्य करत असताना राजाचं बोट कापलं. आणि बोट कापल्याबरोबर महाराज प्रधानाला राजा सांगू लागला, प्रधानजी माझं बोट कापलं, पहा की हो काय जखम झाली माझ्या हाताला. प्रधानाच्या तोंडातून सहज शब्द निघाले, बरं झालं. प्रधान काय म्हणला, बरं झालं. राजा म्हणला बरं झालं काय हा? अरे माझं बोट कापलं म्हणला, ती गेलो कोणीकडून, बरं झालं. त्याला कारागृहात टाका म्हणला या प्रधानाला, लई दिवस झाले म्हणला आता याला काय हा. आणि म्हणून काय आपली किंमत राहिली नाही महाराज. प्रधानाला कारागृहात टाकलं माय. आणि टाकल्याच्या नंतर मग राजा काही दिवसानं जंगलात गेला शिकार करण्यासाठी. आणि शिकार करण्यासाठी गेला आणि गेल्याच्या नंतर अंधार झाला, अंधार पडला. अंधार पडल्याच्या नंतर मोजके सैनिक होते. त्या जंगलामध्ये भिल्ल लोक राहत होते. त्या जंगलात कोण राहत होते? भिल्ल लोक राहत होते. महाराज राजाला घेरलं आणि काय झालं, त्याचा एक सण आला होता भिल्लांचा, आणि त्याच्या देवाला नर बळी पाहिजे होता. कोणता बळी? नर बळी. नर बळी. आणि मग महाराज मग ते भिल्ल लोक जंगलात पाहू लागले कुठे. आणि मग महाराज योगायोग एका ठिकाणी राजा आराम करायला, मोजके सैनिक, भिल्लांनी हल्ला केला, राजाला पकडलं. गोरा गोमटाचा राजा, राजसकुमार, मदनाचा पुतळा, सुंदर राजा दिसायला, गोरा पान गोरा गोमटा, हे की नाही. आणि मग महाराज त्या राजाला पकडलं, चला म्हणले हा बरा आहे म्हणले आपल्या देवीसाठी, म्हणले नरबळी. राजाला घेऊन गेले त्याच्या देवाच्या समोर. आणि त्याच्या देवाच्या समोर आता राजाचा बळी देणार, राजाचा शिर शिरच्छेद करणार. तेवढ्यात महाराज त्याच्या देवानं एकदम डोळे उघडले भिल्लाच्या आणि राजाला नखशिकांत पाहिलं. म्हणजे नखापासून डोक्याच्या केसापर्यंत असं निहाळलं. एकदम महाराज त्या देवतेची नजर कुठे गेली माहितीये काय? राजाचं बोट कापलं होतं तिथं. कुठे गेली? राजाचं बोट कापलं होतं त्या जखमेवर गेली. लक्षात आहे ना, त्या भिल्लाच्या देवाची नजर एवढी क्रोधित झाली ती देवता त्या बाकीच्या भिल्लावर. नाही पाहिजे म्हणली मला हा बळी. का तर तुम्ही मला उच्चिष्ट चारता. ती देवता काय म्हणली, तुम्ही मला उच्छिष्ट चारता. उच्छिष्ट म्हणजे उष्ट काय, हा हा कारण या याला जखम आहे, जखम कुठं तरी. हा महाराज या हा जो तुम्ही बळी आणलाय, हा जो नर आणलाय, याला हा हात कापलेला याचा, मला याला बाजूला करा म्हणले.
राजाच्या राजाला जसं बाजूला केलं, राजाच्या पटकन डोळ्यात पाणी आलं. आणि कोणाचं ध्यान आलं असेल?
प्रधान.
प्रधानाचं. कोणाचं ध्यान आलं? प्रधानाचं. राजा जंगलातून गेला, गेल्या बरोबर म्हणला प्रधानाला मुक्त करा म्हणला. कारण प्रधान काय म्हणला होता?
बरं झालं.
बरं झालं, जे होतंय ते बरंच होतंय. काय राजाला म्हणला तुमचं बोट कापलं बरं झालं, जीव वाचला. काय आणि म्हणून जे होतंय जीवनात देवानं जे आम्हाला पाहिलंय ते सगळं जे पाहिजे तेवढं दिलेलं आहे. त्याला खूप काळजी आहे आपल्यापेक्षा. काय हा असं म्हणतात, जब दात नाही ते तब दूध दिया. आम्ही जन्माला आलो, आम्हाला दात नव्हते तर दूध नेलं, दूध आईच्या महाराज त्या ठिकाणी दूध निर्माण केलं. आणि आज दात दिले, दात दिये तो चना भी देगा. आता दात दिले तर आमच्या तुमच्या आमच्यासाठी कुठंतरी कोरभर भाकरीची व्यवस्था त्या सिद्धेश्वरानं करून ठेवली. आणि म्हणून लई चिंता करायची गरज नाही. काय करून ठेवलेली कुठंतरी. हत्ती जगायला का नाही आणि मुंगी जगायली का नाही? मग हत्ती जगायलाच हत्तीची व्यवस्था हत्तीसाठी केली. आणि म्हणून त्याला म्हणतात विश्वांभरा सर्व विश्वांभरा भूतजात बंधोनी. असं एक प्रमाण आहे महाराज, विश्वांभरा शरणागत भूतजात बंधोनी. आणि म्हणून त्या देवाला विश्वांभर म्हणतात, त्या देवाला पशुपती म्हणतात. तुमचं आमचं पालन करणारा तो सिद्धेश्वर आहे. आणि म्हणून त्या सिद्धेश्वराचं नामस्मरण नामचिंतन करावं. आणि म्हणून धनद्रव्य नको देवा, संताची ये पायी ठेवा. त्या भगवंताचं नामस्मरण नामचिंतन करावं, आपला जीवनाचा उद्धार करून घ्यावा. या ठिकाणी मला जे गावकरी मंडळीने बोलविलं त्याबद्दल सर्व गावकरी मंडळींचे, सप्ताह कमिटीचे सर्वांचे मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. ज्यांनी ज्यांनी या सप्त्यासाठी अन्नदान केलं, ज्यांनी ज्यांनी मदत केली, निश्चित त्याला धन धान्य आयु पुत्र पौत्र गज अश्वरथ गोमहिषादी जी काही त्या ठिकाणी महाराज संपत्ती आहे, सुख आहे, भगवान सिद्धेश्वर देव. आमच्या सर्व भजनी मंडळी, आमचे भुजंगांना असो, व्यंकटी मामा असो, नामदेवांना असो, आमचे भाऊ असो, बालाजी मामा असो, सगळेजण उपस्थित राहिले. आणि महाराज विशेष म्हणजे काही लोक इकडे आले नसतील, हा काही लोकांना आळस असते, ते म्हणतात अखंड शिवनाम सत्याचा वारा न लागो माझ्या शरीरा, मी माझ्या घरी पंख्याखाली पडलेला बरा. छोटा मजूर तिकडच पांघरून आहे का नाही. मग त्याच्यासाठी आमच्या भाऊन व्यवस्था केली सुंदर. या माईकच्या माध्यमातून दूर दूर महाराज दोन दोन किलोमीटर पर्यंत आवाज जात असल. आणि म्हणून साऊंड सिस्टीम गोड आहे, सगळे चांगले आहेत. प्रतिवर्षी बऱ्याच वर्षापासून येतो काय, आणि म्हणून सगळ्याचं मोठं प्रेम आहे. सगळं जग सुखी राहावं. आणि आपण काय मागावं देवाकडे की जगाला सुखी कर, मला तर सुखी कर, माझ्याबरोबर जगाला सुखी कर. आणि म्हणून सर्वे भवंतु सुखिनः, सर्वे संतु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग भवेत्. एवढीच त्या सिद्धेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि महाराज तरी अन्याय क्षमा कीजे, पितयासारखे सावनी जाईजे, मज अपत्याती पाहिजे कृपादृष्टीने तुम्ही ही माझी बाग पुष्पपूजा समर्पण होय श्री.
मन्मथ शिवलिंग विनवी ओजा श्री गुरुनागेश. झालेली सेवा त्रिकालवंदनीय गुरुमाऊली भगवान सिद्धेश्वराच्या, माझ्या आईवडील तुम्हा संत सज्जनाच्या चरणी समर्पित करतो आणि सेवेला याच ठिकाणी विराम देतो. गुरुराज.
माऊली माऊली गुरुराज माऊली, माऊली माऊली गुरुराज माऊली, माऊली माऊली गुरुराज माऊली, माऊली माऊली गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज.